काही दिवसापूर्वी महंत रामगिरी महाराज यांनी एक वक्तव्य केले आणि त्या वक्तव्यानंतर मुस्लिम समुदायाने जी राळ उठवली, त्यातून मुस्लिम समुदायाच्या मतांचा राजकीय उपयोग घेण्यासाठी म्हणून महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मुस्लिम समाजाचे लांगुललांछन करण्याचा चंगच बांधल्याचे दिसून येते. मुंबईपर्यंत अतिशय मोठ्या संख्येने जमा होत धुडगूस घालण्याचाच एक प्रकारे प्रयत्न केला. अशा प्रकारचं वातावरण निर्माण करणाऱ्या घोषणा देणाऱ्या सर्वांचं समर्थन राजरोसपणे करणाऱ्या नेत्यांची क्यू यावी अशाच पद्धतीची भावना हिंदू जनसमुदायामध्ये निर्माण झाली आहे. राज्यातील वातावरण बिघडवत हिंदूंना उघडपणाने धमकावण्याची भाषा असेल किंवा सरतनसे जुदासारख्या धमकावणाऱ्या घोषणा देत निषेध करणाऱ्या या जनसमुदायाला समर्थन देणे एक प्रकारे विघातक अशाच प्रकारची गोष्ट आहे. मात्र महाविकास आघाडीतून निवडून आलेले खासदार आमदार उघडपणाने या सर्व गोष्टींना समर्थन देत आहेत. अशाच प्रकारचं समर्थन बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी सुद्धा एक पत्र लिहून केले आहे. खासदार bajrangsonvne सारखे महाविकास आघाडीचे खासदार अशा प्रकारे अधिकृतपणाने पत्र लिहून या गोष्टींचं समर्थन करत असतील तर दोन धर्मामध्ये नक्कीच भावना ह्या विद्वेषाच्या तयार व्हायला मदत होते. मात्र हे सर्व मतासाठी चालू असल्याचे न कळण्याएवढी जनता दूधखुळी नाही. मतासाठी किती लाचार होणार याचीही काही मर्यादा असते. प्रमाणचे पत्र उरणच्या यशस्वी शिंदेची हत्या करणाऱ्या दाऊद शेखच्या विरोधात किंवा श्रद्धा वालकरचे 35 तुकडे करणाऱ्या आफताबच्या विरोधात लिहिले असते तर सर्वांच्याच भावना जपण्याचं काम झालं असतं. मात्र खासदारांमध्ये ती हिंमत झाली नाही. घोषणा देणाऱ्या लोकांचं समर्थन करून एक प्रकारे मतासाठीची ही लाचारीच असल्याचे दिसून येते. एवढेच नाही तर अनेक राज्यांमध्ये हिंदू सणांच्या विरोधात, हिंदू देवदेवतांच्या विरोधातही अशाच प्रकारच्या घटना घडताना दिसत आहेत. काँग्रेसचं सरकार असलेल्या कर्नाटकमध्ये चक्क गणपती बाप्पालाच अटक करण्याचा प्रकारही घडला. याचा साधा निषेधही कोणत्या हिंदू असणाऱ्या आमदार खासदाराला करावा वाटला नाही. हिंदू मतांची तुम्हाला भीती वाटत नाही का, असा सवाल हिंदू मतदार नक्कीच विचारल्याशिवाय राहत नाहीत. हिंदू धर्माच्या विरोधात असणाऱ्या प्रत्येक गोष्टीचं समर्थन करणे हे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं जणू कामच झालं आहे. मात्र हिंदू मतदार या गोष्टी नक्कीच विसरणार नाही आणि येणाऱ्या काळात या लोकांना हिंदू मतदारांचा फटकाच बसल्याशिवाय राहणार नाही, अशीही एक चर्चा केली जात आहे.